अजित पवारांनी कोल्हापूरमधल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला भेट दिली. नाट्यगृहाची पाहणी करून त्यांनी तिथल्या अधिकाऱ्यांची देखील झाडाझडती घेतली. माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी प्रसारमाध्यमांमध्ये दिलेल्या एका मुलाखतीमध्ये आमदार जयकुमार रावल आणि गिरीश महाजन यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी महाविकास आघाडी सरकारमध्ये दबाव आणला जात असल्याचा आरोप केला. या आरोपानंतर आमदार जयकुमार रावल यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अशाच पद्धतीने नेत्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप त्यांनी केला असून या घटनेचा त्यांनी निषेध नोंदवलेला आहे. अशा प्रकारे खोटे गुन्हे दाखल करण्याची दुर्बुद्धी ही महाविकास आघाडी सरकारला सुचली हे दुर्दैवी असल्याचं त्यांनी म्हटलंय. नाशिकच्या मालेगावमधील बारा बलुतेदार संघटनेचे बंडूकाका बच्छाव यांनी संजय राऊत यांची दिल्लीमध्ये भेट घेतली. पक्षामध्ये सक्रिय होणार असल्याचे संकेत देत आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मंत्री दादा भुसे यांच्या विरोधात उमेदवारी करण्याचा मनोदय व्यक्त केला. उद्धव शिवबाठा गटाकडून उपनेते अद्वय हिरे उमेदवार नसल्यास बंडूकाका बच्छाव यांची उमेदवारी पक्की मानली जात आहे. बंडूकाका मूळचे शिवसेनेचेच शिवसैनिक आहेत, एकेकाळचे मंत्री आहेत. दादा भुसे यांचे ते निकटवर्तीय मानले जात होते. मात्र सत्तांतरानंतर मंत्री भुसे हे शिवसेनेमध्ये गेले तर बच्छाव हे बारा बलुतेदार संघटनेच्या माध्यमातून काम त्यांचं सुरू होतं. बंडूकाका बच्छाव आता पुन्हा शिवबाठामध्ये सक्रिय झालेले आहेत. बंडूकाका बच्छाव यांच्या उमेदवारीने दादा भुसे यांची डोकेदुखी वाढणार आहे. राज ठाकरे यांची यांनी एक वक्तव्य केलं होतं. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्या नादी लागू नये यावर सुषमा अंधारे यांनी वक्तव्य केलेलं आहे. आम्ही भाजप सारख्या एका हुकुमशाहीच्या प्रवृत्तीविरोधात लढत आहोत, त्यामुळे आम्ही बाकी उपकंत्राटदाराकडे बघायचं कारण नाही. स्वतःहून वाद ओढवून घेण्याची जर त्यांची इच्छा असेल तर मग त्यांना प्रत्युत्तर दिलं जाईल असं सुषमा अंधारे म्हणाल्या. शिवबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या गाडीच्या ताफ्यावर शनिवारी रात्री नारळ फेकण्यात आल्याची घटना घडली. मुंबई ठाणे इथे ही घडलेली आहे. त्याचे संतप्त पडसाद शनिवारी रात्री कोल्हापूर शहरामध्ये उशिरा उमटले. कोल्हापुरातील संतप्त शिवसैनिकांनी शहरातील मनसेच्या शाखा फलकांची तोडफोड केली आहे. त्यामुळे संपूर्ण शहरामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय.
उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर मनसे कार्यकर्त्यांकडून शेणफेक करण्यात आली. नारळ आणि बांगड्या फेकून मनसे कार्यकर्त्यांनी आपला रोष व्यक्त केला. यावर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. मनसे कार्यकर्त्यांनी जशास तसं उत्तर दिलंय, जे पेराल तेच उगवेल असं म्हणत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी एका प्रकारे उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याचं समर्थन केलंय. काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांच्या गाडीवर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेने शिवसैनिकांनी सुपारी फेकत आंदोलन केलं होतं. त्याचं हे प्रत्युत्तर म्हणून मनसे कार्यकर्त्यांनी जशास तसं उत्तर दिल्याचं ते म्हणाले. आषाढीचा सोहळा आटोपून संत गजानन महाराजांची पालखी शेवटच्या टप्प्यातील प्रवास करत खामगावकडून शेगावकडे निघाली आहे. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे स्वतः जातीने तिथे उपस्थित होते. खामगाव ते शेगाव पायी प्रवास करणाऱ्या भाविकांसाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडून मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे देखील तिथे उपस्थित होते. मराठा समाजाच्या आरक्षणासाठीची शांतता रॅली पुण्यामध्ये सारसबाग ते छत्रपती संभाजी महाराज पुतळा डेक्कन येथे मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. त्या ठिकाणी सभा देखील घेतली जाणार आहे. या रॅलीसाठी जिल्हाभरातून मराठा समाज एकवटणार आहे. लाडक्या बहीण योजनेचा पहिला हप्ता हा सतरा तारखेला मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ सतरा ऑगस्टला पुण्यामधून होणार आहे. पुण्यामध्ये प्राथमिक स्वरूपामध्ये पंधरा हजाराहून अधिक महिलांना लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता दिला जाणार आहे. पुण्यामध्ये बालेवाडी येथे छत्रपती क्रीडा संकुलामध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. राज्यभरातून एक कोटी बेचाळीस लाख महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी केली होती, तर राज्यातून Pune जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महिलांनी योजनेसाठी नोंदणी केली आहे. ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे शिवबाठाचा शिवसंकल्प मेळावा रंगला असताना दुसरीकडे ठाण्याच्या महिला प्रमुख अनिता बिर्जे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये बिर्जे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये आंबेडकरी समाज कृतज्ञता सोहळा समितीतर्फे आयोजित सत्कार सोहळ्यासाठी रविवारी दुपारी तीन वाजेपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शहरामध्ये असणार आहेत. टीव्ही सेंटर मैदानावर त्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना जामीन मंजूर झाल्याच्या निमित्ताने भंडारा शहरातील गांधी चौक येथे आम आदमी पक्षाच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करीत आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
मालेगाव येथील माजी आमदार आसिफ शेख यांचा शरद पवार पक्षाला त्यांनी राजीनामा दिलेला आहे. सध्या ते अपक्ष निवडणूक लढवणार असे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. मात्र गेल्या दोन दिवसांपासून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे नाशिक जिल्ह्यामध्ये असून त्यांचाही देखील तिकडे दौरा आहे आणि यावेळी सगळा सगळं काम आटोपून ते माजी आमदार आसिफ शेख यांची भेट घेणार आहे. त्यामुळे माजी आमदार आसिफ शेख हे अजित दादा यांच्या पक्षामध्ये जाणार अशा चर्चा रंगत आहेत. येत्या तेरा तारखेला मनोज जरांगे यांचा नाशिक दौरा होणार असून त्यानिमित्त नाशिक जिल्ह्यातील मनमाड, नांदगाव, मालेगाव आदी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फलक लावण्याची कामं सुरू आहेत आणि सध्या गावागावामध्ये बैठका घेण्याची देखील कामं करण्यात येत आहेत. तेरा तारखेला मोठ्या संख्येने मराठा समाज उपस्थित राहावा असं आवाहन नांदगाव तालुका मराठा महासंघातर्फे करण्यात आलं आहे. शिवबाठा आणि मनसे राड्याचे ठाण्यामध्ये पडसाद उमटत आहेत. मनसेने शिवबाठाचे फलक फाडलेले आहेत. तुम्ही शिवसैनिक तर आम्ही महाराष्ट्र सैनिक असा असं म्हणत संदीप देशपांडे यांनी शिवबाठाला ठणकावलंय. उद्धव ठाकरे यांच्या गाडीवरती शेण फेकण्यात आलं होतं. मनसैनिक हे थेट काल उद्धव ठाकरे यांच्या कार्यक्रमामध्ये देखील घुसले होते. शिव शिवबाठा आणि मनसे कार्यालयाबाहेर आता पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला.